नमस्कार मैत्रिणींनो, प्रीती यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. श्रावण संकष्टी चतुर्थी अंगारक योगावर आलेली आहे आणि ही चतुर्थी बारा ऑगस्टला श्रावणातला मंगळवार आहे. जर कोणाला गणपती बाप्पाची संकष्टी चतुर्थीचा उपवास धरायचा असेल, मध्ये कोणाचा संकष्टी चतुर्थीचा सुटलेला असेल तर ते ह्या अंगारक योगावर धरू शकता आणि ज्यांना नवीन धरायचं असेल ते पण ह्या मंगळवारी अंगारक योगावर धरू शकता. उपवास करताना चंद्राचं दर्शन घ्यायला विसरू नका आणि चंद्राचा टायमिंग काय आहे तो तुम्ही कॅलेंडरवर पाहून घ्या, त्यानुसार पूजा करायची. चंद्राला पण पूजा करायची आणि चंद्राला हळद, कुंकू, अक्षदा, दुधा पाण्याचा अर्घ द्यायचा आहे. आणि पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे. चंद्राची पूजा केल्यानंतरच उपवास लागू पडतो, फलित होतो. अंगारक चतुर्थी ही श्रावणातली आहे. सकाळी उठल्यावर स्नान करा, देवघरातील देवांना स्नान घाला, गणपती बाप्पाचा अभिषेक करा पाण्याने, दुधाने आणि अकरा वेळा ओम गणगणपती जप करा आणि दुर्वा अर्पण करा अकरा किंवा एकवीस आणि जास्वंदीचं फूल अर्पण करा. गणपती बाप्पाची सकाळची पूजा अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राला पाण्याचा, दुधाचा अर्घ देऊन म बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ह्या श्रावणात बाप्पाला बेलपत्र अर्पण करायला विसरू नये. आपली ज्या समस्या आहेत त्या दूर होतात.